पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर सत्तांतर घडल्यानंतर सरपंच व उपसरपंच यांचा शपथविधी आणि नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. तीर्थक्षेत्र पंढरपूर जवळच्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीवर नुकतेच सत्तांतर झाले असून शिवसेना शिंदे गटाला मिळालेली महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत होती. परंतु आता भाजपमधील परिचारक आणि अवताडे गटाचे सरपंच उपसरपंच सत्तेत आलेत. नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच यांना माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान अवताडे यांचे बंधू सोमनाथ अवताडे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रामविस्तार अधिकारी जयंत खंडागळे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. सरपंच उपसरपंच यांना अशा पद्धतीनं शपथ देण्याची महाराष्ट्रातील ही पहिलीच वेळ असल्यानं सर्वांनी लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतच्या ऐतिहासिक घटनेचं कौतुक केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच औदुंबर ढोणे व उपसरपंच समाधान देठे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी टाकळी आणि पंचक्रोशीतील ज्येष्ठ नेते, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व लक्ष्मी टाकळी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही विनंती करतो.
मी औदुंबर दत्तात्रय ढोणे ईश्वराची शपथ घेतो की मी सरपंच म्हणून माझ्या पदाचे कर्तव्य विश्वासपूर्वक आणि प्रामाणिकपणे पार पाडीन आणि मी भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेस बांध बाधा येईल असे कृत्य करणार नाही किंवा करू देणार नाही. जय हिंद.
मनपूर्वक धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
यानंतर डेप्युटी सरपंच सम
धन्यवाद सरपंच साहेब. मी समाधान भागवत देठे ईश्वराची शपथ घेतो की मी उपसरपंच म्हणून माझ्या पदाचे कर्तव्य विश्वासपूर्वक आणि प्रामाणिकपणे पार पाडीन आणि मी भारताच्या सार्वभौमत्व आणि खंड अखंडतेस बाधा येईल असे कृत्य करणार नाही, करूही देणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या या दोघांसाठी वाजल्या पाहिजेत. बहुमताने ज्यांची उपसरपंच पदावरती निवड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.